नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण या पडकामध्ये बैल चारालतो. तर मित्रांनो, असं वाटलं की तुम्हाला आज काय तर थोडी माहिती सांगावी ह्या विचारानं आता व्हिडिओ बनवाला मित्रांनो. तर मित्रांनो, काही इकडल्या साईडला सोयाबीन पीक आहे, ह्याच्या खालच्या बाजूला बी सोयाबीन पीक आहे, इथून पूर्ण सोयाबीन पीक आहे, इथून पलीकडे बी सोयाबीन पीक आहे. तर मित्रांनो, ही प्लॉट 1 एकरचा जे आहे मित्रांनो, ही पडक पडलेलं रान आहे. ही पडक पडलेलं आपण बैल चाराला. तर तुम्हाला माहिती सांगावी म्हणून सांगायला मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये कोणती झाडं म्हणजे चांगली आहे ती, कोणती वाईट आहे ती, ह्याच्याविषयी तुम्हाला आज सांगावं म्हणून व्हिडिओ बनवाला मित्रांनो. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये आधी सोडून जाऊ नका. तर तुम्हाला शेवटी कोणतं झाड आहे, ती झाडामुळं काय काय होतं आहे ती तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो मित्रांनो. तर सध्या बघा मित्रांनो, काही 1 एकरचा प्लॉट आहे काही, म्हणजे तेव्हा तिकडे पलीकडल्या साईडला ऊस दिसत असेल तुम्हाला या काटाळीच्यामधून. तर तेव्हा इकडल्या बाजूला सोयाबीन पीक आहे आणि वरच्या बाजूला बी सोयाबीन पीक आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही वाद म्हणजे भावाभावाचा वाद लागलेला आहे मित्रांनो आणि त्या वादामध्ये जमीन पडक ठेवली आहे. कारण मित्रांनो, ही टोटल 6 एकर जमीन आहे मित्रांनो. इथं 1 एकर आहे आणि बाकीच्या ठिकाणी 5 एकर आहे. अशी टोटल 6 एकर जमीन आहे. ह्या 6 एकरचा वाद आहे मित्रांनो. तर त्या वादामुळं राहिलेली आहे. तर ती वाद कशानं लागला मित्रांनो, तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, कंप्लीट आज 20 वर्ष झालं ही 2 वेळेस जमीन अशी पडक पडली मित्रांनो. आणि ह्या वेळेस तर पडल्या तर 5 वर्ष झालं पडून मित्रांनो. पहिले 1-2 वर्ष पडली होती, परत नीट केली, पुन्हा 2 वर्ष पडली, पुन्हा नीट केली, असं टोटल 3 बाऱ्या झाले ही पडक पडायची मित्रांनो. तर आता तुम्हाला सांगतो कोणतं झाड तुमच्या शेतामध्ये नसावं. तर हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ही झाड. ही झाड आहे मित्रांनो, का इथं बघा, काही म्हाडकाचं झाड आहे मित्रांनो. आणि ही झाड आपल्या शेतामध्ये नसावं. फॉरेस्ट जंगल कुठं असेल तिथं ही झाड असावं मित्रांनो. शेताच्या बांधावरती झाड ही नसावं. काही बघा, एरंडाची पानं असते ती तशी असते ती मित्रांनो. आणि आपला लिंबारा म्हणते ती का, त्याच्यासारखी पानं असते ती, पण मोठाड पानं असते ती. तर हो काही म्हाडकाचं झाड आहे मित्रांनो. आणि ही झाड समध्यात शेतकऱ्याचा वाद लावणारं झाड आहे मित्रांनो. मी तर 100% ह्याची गॅरंटी देतो. बाकीच्या मित्रांनी कमेंट करून सांगावं की ही बरोबर आहे का चुकीचं आहे. तर हो ही झाड आहे. आम्ही आमच्या चुलत्याला सांगितलं होतं ही झाड काढून टाका, चुलत्याने काढलं नाही आणि आपण स्वतःही काढलं नाही मित्रांनो. आणि ही काय आहे, ही दोघाचा बांध आहे. इकडला एक शेजारी वेगळा आहे, इकडल्या बाजूचा शेजारी वेगळा आहे, इकडल्या बाजूचा आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा.